रामनवमी तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर संगमनेर शहरात पोलिसांचे पथसंचलन, तर पोलीस होमगार्ड राज्य राखीव दलासह दंगा काबू योजनेची शहरात झाली रंगीत तालीम. बघा सविस्तर न्यूज NMPवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज NMPमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती येणाऱ्या रामनवमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताची. प्रेक्षकांनो, आज संगमनेर शहरात पोलीस प्रशासनाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच संगमनेर शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी आज पथसंचलन केले आहे. याबाबत मिळालेली सविस्तर माहिती अशी की उद्या दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी होणाऱ्या रामनवमी उत्सव व येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर आज शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास संगमनेर शहरातील गवंडीपुरा तीनबत्ती चौक येथून नाशिक पुणा महामार्गाने श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, मोमीनपुरा चावडी मेन रोड, सय्यद बाबा चौकातून तीनबत्ती या मार्गाने पोलीस होमगार्ड तसेच राज्य राखीव दलाच्या तुकडीसोबत पथसंचलन व दंगा काबू योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली आहे. याबाबत उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी माहिती व जनतेला काय आवाहन केले आहे, बघा सविस्तर न्यूज NMPच्या माध्यमातून. सर, आज काय विशेष मोहीम राबवली आज आपण?
आज आगामी जे सण उत्सव आहेत, श्रीरामनवमी तसेच श्री हनुमान जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती यांच्या मिरवणुका आगामी काळामध्ये होणार आहेत. त्या मिरवणुकांच्या आणि उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च घेण्यात आला आणि त्यायोगे सर्व नागरिकांना सुद्धा आवाहन आहे की सर्व सण उत्सव शांततेमध्ये तेवढ्याच उत्साहात साजरे करावे आणि कुठल्याही प्रकारे कायद्याचा भंग होणार नाही याची दक्षता सर्व नागरिकांनी घ्यावी.